नमस्कार मित्रांनो, Kokan vead या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. आणि आज आपण जाणार आहे खेकडे पकडायला. सकाळचे 8:30 वाजले, तर मंडळी तिकडे वाट बघते. चला तर मग. आणि सकाळचं घराच्या साईडचं वातावरण बघू शकता तुम्ही. मंडळी इकडे बसली आहे बघा, या घराच्या इथे. सुजल आणि मयूर. चले चला, गेम खेळायला आले पाहिजे इथं. आणि खेकड्यांना काढू शोधायला निघालो आम्ही. हे बघा सुजल, मयूर घरी गेलाय आता कुदला आणायला. माहिती आहे, मी काकीला सांगून आलोय. आणि ह्या मयूरचा वाडा, पहिल्यातले वाडे अजून आहेत, बघू शकता तुम्ही. बैल आहेत काय रे सुजल? हा एक पण नाही. बैल चराय गेलेत म्हणतोय सुजल. हा बघा वाडा, बैल चरायला गेली, सोडला नाही चरायला बाहेर. आणि हा बघा कुदलं घेऊन येतोय. तो गांडूळ शोधाय आम्ही निघाले. सुजल कुदल्यान काढायचे. कुठं भेटतात हे? मयूर कुठं आहे? आमच्या गांडूलला काढू म्हणतात जास्त तर. आणि बघा अशा जागेवर भेटतात. इकडवला नाही पहिल्यांदा कोणतरी इथं. डुक्कर आला होता की काय मागाच्या इथं? मयूर गांडूळ काढतोय बघा. हा बघा, पडला. असे खतून गांडूळ काढायला लागतात, थोडे कष्ट आहेत. हे बघा गांडूळ. गांडूळ बघा किती मोठी आहे, साईज बघा. आणि हे बघा, एवढे गांडूळ भेटले, बघू शकता हे बघा. आणि सुजल आता गरीत ओवतोय. काय कसली तार आहे ती सुजल? तांब्याच्या तारीमध्ये असे ओवले जातात अशा प्रकारे. मयूर पण आहे बघा. दोन गाऱ्या बनवायच्या आहेत आपल्याला. आणि अशी एक चिव्याची काठी आणि त्या काठीला ती गरी बांधली जाते. हे दोन बनवायचे आहेत ना, मग अजून काढू लागतील. हे बघा, दोघं दोन्ही साईडने होत आहेत. फायनल गरी झाल्यावर आम्ही दाखवतो कशी आहे गरी तुम्हाला. आणि अशा प्रकारे गरी ओवली जाते बघा तारामध्ये. किती लांब ओवला नाही बघा. आता त्या गाडे करील तीन. दोन गाऱ्या तयार झाले. ते चिव्याला आता बांधून घेऊया. आणि अशा प्रकारे चिव्याच्या काठीला बांधली जाते गरी. बघू शकता, मयूर बांधतोय आणि तिकडे सुजल बांधतोय. दोन गाऱ्या आता तयार होणार आहे. कुठले हे सडा आहे की काय आहे?
हा.
येल सुजल, तुला येतंय काय? करामती करतोयस तर. फायनली दोन गाऱ्या तयार आहेत, हे बघा. आता गाऱ्या बिऱ्या फायनल तयार झालेत. आता निघालोय नदीकडे.
3 वाजायच्या आधी जायचा.
हा, 3 वाजायच्या आधीच जाऊया.
हे बघा वाट कशी आहे बघा इकडे. ऊन पडलंय चांगलं. बेड्या बिड्यावरनं उड्या मारून जातात. घाबरतायत घरातल्या माणसांना, कसे पालतायत बघा मयूर आणि सुजल. निघालेले आहेत. हे बघा वाट बघा, गवत किती आहे वाटेला. भात पसावलंय. वाट खराब आहे रे इकडं. तर इकडं गावातलं होतं पण डाब्यावाल्याने काढला नाही का काय माहीत. नारकर राहुलचं घर आहे बघा, नवीन आता बांधलेलं. कुठं माणसं आहे? अरे इथनं रामानंदच्या इथनं आहे की खाली गावठाण इकडे मला गवत बघ आहे आता. वाटेला गवत भरपूर आहे. आता सध्या कोण माणसं खाली जायत नाही म्हणून गवत तसंच आहे. खाली जायला घाबरतात, वाघ आणि येतात ना आमच्या इकडे. तर आम्ही आता मुंबईला आल्यावर खाली जातोय तर गवत लय आहे वाटेला. काय रे ह्यो? इकडच्या आमच्या माल्या पण सोडला नाही लावायच्या. गवत. अरे इकडे कोण येतच नाही आता तर. ते इथनं आली काय माहीत. बघ झोपटला नाही काय. बघ गवत बघू शकताय बघा. वाटा बंद असल्यामुळे गवत भरपूर आहे. डोक्याच्या वरती गवत गेलं. आणि इथूनच 10 मिनिटावर नदी आहे. नदीचा आवाज येत असेल तुम्हाला.
आम्ही बायकोने गेलो ना बघत असतो.
आणि वाट आहे, गवत पण इकडे खाली खूप वाढलं.
गाडी घेऊन होतो ना.
माणसं आता खाली येत नाहीत त्यामुळे गवत भरपूर वाढलं.
अरे ही वाट जरा बरी आहे. उलटा आलास तरी जो वाट चांगली आहे ना, गवत नाही आहे. इकडे बघा, इकडे गवत भरपूर आहे आता पुढे. आणि फायनली नदी आलेली आहे आमची. हे बघा, बघू शकता नदी, खाली नदी आहे बघा. मयूर आणि सुजल गेले आता. पाणी खदूल नाही आहे तरी पण हाय बऱ्यापैकी पाणी. आणि इथेच गणपती आमचे विसर्जन करतात. तुम्हाला दाखवतो, इथे गणपती असतील विसर्जन केलेले. मयूर, गणपती आहेत काय? बघा, बघू शकता, हे बघा गणपती विसर्जन केले अजून आहेत तसे. ह्या मयूर तिथे गरी टाकला नाही आणि कोंड अडवली आम्ही. पुढे निघाले आहेत नदीतून. दगड्यावरनं पाय सरकतायत. ज्यांनी गरी टाकलेली आहे बघा, स्थिर पाण्याच्या इथे. बघतायत किरबी लागते काय. आवाज करायचा नसतो गरी टाकल्यावर. आणि सुजलला किरवी भेटले वाटतं, पकडतोय सुजल, गेली वाटतं, सुटली वाटतं, आली होती. अजून गरीला एक पण खेकडा लागलाय नाही अजून. अजून भवानी आमची काही झाली नाही अजून. सुजलला लागताय म्हणून सुजल सोडून देतोय, पकडता येत नाही सुजलला. तर बघूया मयूर पकडतो का.
भवानी कोण करतं बघूया आता लवकर. नदी बघू शकता पुढे. मोराच्या खोंडीपासून आपण आता वरती आलेलो आहे. सरळ नदीने वरती आलेलो आहे आणि आता आलेला आहे तो बंधारा. हा बंधारा आणि हे पहिल्यातल्या माणसाने नावं ठेवलेली, म्हणजे मला सांगितलं बाबांनी अशी ही नावं आहेत, मोराची खोंड, बंधारा, अजून पुढे काही काही आहेत ठिकाणी, त्याची नावे आम्ही पुढे तुम्हाला दाखवू. हा बंधारा. खालून वरती एवढे आले तरी काय अजून गरीला काय खेकडा लागेना. हे बघा, हे दोघं कसे गाड्या टाकून वैतागले. बघूया वरती किती लागतात आता. हाय काय रे? नदी बघा तुम्ही, किती पाणी स्वच्छ आहे. आणि हा बंधारा, आता बंधाऱ्याच्या वरती आपण आलो. बंधाऱ्याच्या वरती आलो इकडे. ही नदी, हा सुजल इथं टाकला नाही घरी. आणि ही नदी, ह्या नदीला इथे दोन फाटे फुटले. सुजल, एक फाटा कुठे जातो? आणि पहिल्यातल्या माणसाने नावं ठेवलेली आहे तिकडे आमच्या नदीला, तर आम्हाला पण काय माहीत नव्हतं. ते पहिल्यातली माणसं माझे बाबा बिबा असे सांगतात. तर हा इकडं मयूरुबा, ह्या फाटा इकडं काड्याची वाल असं बोललं जातं. आणि हा इकडे ही वरती गेली ही गुरडाची वाल ना, गुरडाची वाल. हे सुजल गावात राहतो, सुजलला माहिती आहे सगळं.
मग आपण आता कुठल्या वालन जायचं आहे? काड्याच्या. आता काड्याच्या वालन आम्ही ह्या वालनवरती जातोय आता. आम्हाला अजून काही एक पण खेकडा भेटलाय ना, बघू काड्याच्या वाल्याला किती भेटतात आता. इकडेच्या वाल्याला पण कमी आहे पाणी, गोरडाच्या वाल्याला, पण आपल्याला काड्याच्या वाल्यांवर जायचं आहे. इकडे किरव्या जास्त भेटतात, मयूर असं बोलतो. पण ते परवा आले होते ना इकडे. चला बघू किती किरव्या भेटतात आता. आणि फायनली शोधून इथं आम्हाला किरवी भेटले. मयूर पकडायला जातोय, बघूया पकडतो का. आणि पकडला नाही किरवी, बघा बघू शकता तुम्ही. साईज केवढी आहे आपण बघूया. हा बघा घेऊन येतोय. थांब इकडेच जा, इकडं. बघा कशी आहे, कशी पकडला बघू शकता. ही बघा साईज बघा,
बापिया आहे बापिया.
वापे आहे म्हणजे नर आहे, नर म्हणतोय. आणि आपली भवानी झाली पहिलीच मयूरनी गेला ना. एक आंगडा ठेव इथं, पायल्यातलं हे कर. आणि आताची सुरुवात झाली आहे. दुसरी पण किरवी भेटली बघा, बघू शकता मोठं खापारच आहे. हे मयूर पकडतोय बघा. सुजल जरा घाबरत होता म्हणून मयूर गेलाय आता. आणि पकडला नाही, आणि मोठंच आहे खापार, बघू शकता हे बघा. दाखव रे साईज, हे बघा साईज बघू शकता, हे बघा दाखव सरळ सर.
बापिया आहे आपण.
बापे आहे म्हणतोय, हे बघा. हे वर कर इकडे, हे बघा केवढी साईज आहे. किरवी लागली अजून. खेकडा, आमच्या सगळं किरवी बोलतात, खेकडा इकडे मालवणी भाषेत खेकडा बोलतात. मयूर पण बांगा घेऊन आला वाटतं, हे बघा धरला नाही, बघू शकता. काय आहे रे, नर आहे की मादी आहे?
नरच आहे.
आपण नर आहे, तीन सलग नर भेटले.
टाक झाला नर मोठं आहे.
कोण आहे रे? ते कोण आहे? मयूरला माहीत.
दाखव.
मादी आहे ना?
माझी आहे माझी काय आहे?
मादी आहे. हे बघा साईज बघा, साईज बघू शकता, हे बघा. किरवी भेटलेली आहे सुजलला, तो पकडत नाही, मयूर गेलाय पकडाय बघा. आणि पकडला नाही बघा, कसा हात मारतो बघा, टेक्निक बघा त्याची.
बापिया आहे बापिया.
दाखव रे इथं पुढे पुढे जरा, तिथंच थांब, तिथंच थांब. काय आहे?
बापिया नर आहे नर.
हाय साईज, साईज पण भारी आहे जरा. सुजल निसता गाड्या टाकतोय, पकडतोय मयूरच. घरी आतमध्ये न्याला नाही. खेकडा खेकडा मोठा गावला आहे, घरी आतमध्ये घेऊन गेले घरी सुजलला. सुजलच्या हाताला चावल्यामुळे तो घाबरतोय पकडायला. घरी आतमध्ये घेऊन गेले एकदम जोरात, अडकले घरी. काय आलं रे? हळूहळू बय येते काय?
मोठा आहे कोणतरी. डायरेक्ट लाव ना, डायरेक्ट जा. ए घरी धर आणि डायरेक्ट हात मार. बघूया कोण आहे तर. मोठी आहे, खापार आहे वाटतं मोठं. आता मयूर जातोय पकडायला, बघूया. मयूरने पकडला नाही किरवी, मोठं खापारच आहे वाटतं, दांडगा आहे. बघा कसे कष्ट करायला लागतात बघा कसा, पण सोडणार नाही का, त्याला एक्सपिरियन्स आहे किरव्यांचा. पकडलेला आहे, मोठा आहे वाटतं खापार. आहे काय मयूर? वाकडे तिकडे करून आता बघूया. पाण्यात ना अजून बाहेर काढला नाही.
इथं बघ, हिला बघ.
आणि खेकडा बारीक आहे पण ह्या कशाला पिल वाटत आता मग. काय आहे?
बाई आहे बाई.
मादी आहे, मादी.
दारू पण तिथे खाल्ला नाही म्हणजे.
मयूरला खेकडा लागला आहे बघा, काढला नाही मी, जरा तिकडे गरी टाकली होती. हा बघा नर आहे, नर.
नाही, मादी आहे, मादी.
मादी आहे काय? हे बघा मादी आहे. आणि ही नदी आहे, त्याला छोटासा पर्याय आहे इथं. आणि ह्या पर्यायाला मयूर गेलाय वरती खेकडे पकडाय. आता बघूया घेऊन येतो किती खेकडे पर्यातनं. आणि एक घेऊन आला आहे,
बापी आहे, बापी आहे.
नर आहे नर. हाताला किरवी चावली आता, खेकडा खेकडा चावला आहे बघा, पाण्यात सोडला नाही आणि सोडला ना, आता हात सोडला नाही.
काठी दे तुमचं काय
काठीन आहे, खेकडा आलाय बघा.
छोटावाला आहे.
बघा छोटा खेकडा आहे, कसा धरला नाही बघा,
आणि त्याला आम्ही असं पकडत जाऊ.
पकडला ना आता मयूरने. खेकडा मोठा खेकडा आहे. मयूरने हाताने मला इशारा केला की मोठा खेकडा आहे. बघूया आता. आणि आता हळूहळू काढतोय बाहेर. हा बघा, बघू शकता खाली घेऊन आलाय बघा, कशी गरीला धरला नाही, खेकडा सोडत नाही सहजासहजी. हे बघा आता पकडतोय, हा बघा, हे बघा डेंगे वर करते ती. पकडला नाही, मोठा आहे, साईज मोठी आहे. काय आहे बघ, नर आहे की मादी आहे?
मादे.
मादी आहे, दाखव जरा तिथेच ना. हे बघा एवढी साईज बघा मोठी आहे. एक किरवी खेकडा आलाय बघा, तोंडाला किरवी, आमच्या इकडे बोलतात किरवीच लागली, तर खेकडा म्हणतात मालवणी भाषेत. मयूरने आता पकडला नाही बघा. नर आहे की मादी आहे रे?
मादी.
मादी आहे. परत एकदा टाकला नाही घरी. साईज बघा खेकड्याची. आणि खेकडे पकडत आम्ही आता हा बघा काडा, काड्यावर आलो. इथं सुजल आहे. हा बघा काडा, मयूर गेलाय पुढं. काडा बघा पुढं आलाय काड्यावर. हे बघू शकता काडा तुम्ही, किती उंच काडा आहे. पाणी बघा, मयूरनी गरी टाकला नाही काड्या. आता एक घरी निघालेली आहे, घरची वाट आहे, परतीचा प्रवास घरी. चला, नदीतून बाहेर आलेली आहे आणि आता ही घरची वाट. आणि आता घरी जाऊन बघूया किती खेकडे भेटलेत आपल्याला. आणि मयूर आणि सुजल घोडपड असेल म्हणून दगडी घेऊन हातातनं जात आहेत. तर चला तर मग. आणि आता आम्ही वाकड्या व्हालेवर आलेलो आहे. वाकडी व्हाल, जसं पहिल्यातल्या माणसांची नावं आहे ती नदीला ठेवलेली. वाकडी वाल, पायरीचा काडा, हलदवणं. मयूरला माहिती आहे सगळं. आता फिरतो इकडं. हे कुठली आली वाल? वाकडी, वाकडी वाल. काडा तुम्ही बघू शकता. हा बघा काडा किती उंच आहे वरनं. हा बघा वाकडी वाल्याचा काडा. आणि आता आम्ही आलेलो आहेत हलदवण्यावर. हा हलदवण्याचा काडा हा बघा, बघू शकता. हा बघा काडा किती उंच आहे, हलदवण्याचा काडा.
आता आलोय उभा कातलावर. उभा कात, ही उभा कातलाची नदी. आणि ही पहिल्या काळात तरी बावडी आहे, पहिल्या काळातली बावडी, विहीर, विहीर आपल्या भाषेत. हा बघा किती भेटले आहेत. हे बघा, मोठी साईज आहे. चावतायत ते एकामेकाला. आणि हा व्हिडिओ इथेच एंड करतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.